हाय मैत्रिणींनो, बघा तर मग आपण भाजणी बघितलेली आहे. तर आता भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे. बघा भाजणी अशी ही बघा, ह्याच्यात तांदूळ, उडदाची डाळ, मूग डाळ, हरभऱ्याची डाळ, पोहे, शाबू आपण घेतलेला होता, ते दळून आणलेला आहे. बघा आता आपण मिश्रण तिंबून घेणार आहोत हे सगळं साहित्य. चकली मसाला आता टाकणार आहोत आपण. बघा बघा आपण चवीसाठी जरा तिखट होण्यासाठी थोडी आंबारी चटणी टाकणार आहोत. बघा आता ह्यात तीळ आहेत, पण आपण अजून जरा अजून तीळ टाकणार आहोत ह्याच्यात, कारण तिळानं चांगलं छान वाटतं ना आणि दिसायला पण काटेशेव छान दिसते. थोडंसं मीठ टाकणार आहोत बघा. तर आपलं आता पीठ पूर्णपणे मळून झालेलं आहे मैत्रिणींनो. तर आपण आता थोड्या वेळ एक 15-20 मिनटं ही पीठ भिजू देणार आहोत. बघा मग आपली अशा प्रकारे चकली तयार झालेली आहे. बस कर. अशा पद्धतीने आपली चकली तयार झालेली आहे मैत्रिणींनो आणि अशी कुसकुशीत पण झालेली आहे. बघा अशी पटकन मोडली तर ही होत नाही. बघा अशी हो का कुसकुशीत झालेली आहे आपली चकली, भाजणीच केलेली आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटते ती. चला पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.